नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन विचाराचे करूया ग्रंथन. माईरत्न अलका एकच विचार. मी आज हरिनामाची शाळा भरली हे गाणे म्हणत आहे. माझे नाव सौ मंगला गोविंद लाड, मालेगाव. हरिनामाची शाळा भरली, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली हो हो, हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. शाळेमध्ये हो शिकण्याले, शाळेमध्ये हो शिकण्याले वारकरी संत. शाळेमध्ये हो शिकण्याले वारकरी संत. सावळ्या हरीचे नाव घेऊन झाले भाग्यवंत. सावळ्या हरीचे नाव घेऊन झाले भाग्यवंत. पुंडलिक तो, पुंडलिक तो मॉनिटर होता. हरी हरी. पुंडलिक तो मॉनिटर होता. पुंडलिक तो मॉनिटर होता सगळ्या संतात. पुंडलिक तो मॉनिटर होता साऱ्या संतात. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. पुंडलिकाची भक्ती पाहुणी, पुंडलिकाची भक्ती पाहुणी खुश झाले मास्तर. पुंडलिकाची भक्ती पाहुणी खुश झाले मास्तर. युगे 28 उभे राहिले भगवंत विटेवर. युगे 28 उभे राहिले भगवंत विटेवर. अशी शाळा हो, अशी शाळा कुठेच नाही साऱ्या जगतात. अशी शाळा कुठेच नाही साऱ्या जगतात. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत.
विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. एकनाथ नामदेव तुकोबा चोखोबा, एकनाथ नामदेव तुकोबा चोखोबा भजनी होते दंग. एकनाथ नामदेव तुकोबा चोखोबा भजनी होते दंग. विठ्ठल विठ्ठल नाम जप करती, विठ्ठल विठ्ठल नाम जप करती सावता त्यात दंग. विठ्ठल विठ्ठल नाम जप करती सावता त्यात दंग. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली हरी हरी. ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ. ज्ञानेश्वरांनी अखंड ज्ञानेश्वरी लिहिली अखंड हरिपाठ. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. जनाई मुक्ताई कान्हा पात्रा, जनाई मुक्ताई कान्हा पात्रा भक्तीमध्ये रंगली. भक्ती पाहुणी साऱ्यांची विठ्ठल त्यांना पास करती. भक्ती पाहुणी साऱ्यांची विठ्ठल त्यांना पास करती. सर्वांना घेऊन विमानात, सर्वांना घेऊन विमानात तुकाराम गेले वैकुंठात. सर्वांना घेऊन विमानात तुकाराम गेले वैकुंठात. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. अभंग कीर्तन भारुड ओवी गाती शाळेत. अभंग कीर्तन भारुड ओवी गाती शाळेत. पांडुरंगाचे नाव घेता सुटेल जीवनाचे गणित. पांडुरंगाचे नाव घेता सुटेल जीवनाचे गणित. एकदा तरी जाऊन पाहो, एकदा तरी जाऊन पाहो पंढरपुरात. एकदा तरी जाऊन हो पंढरपूर शाळेत. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. विठ्ठल रुक्माई मास्तर होते शिकवायला शाळेत. धन्यवाद.